पत्रकार दिनानिमित्त आपल्या वैरागचे आणि वैराग भागातील जे सर्व पत्रकार माझे बांधव आहेत त्यांचा आम्ही आर्यन भैया सोपल प्रतिष्ठान वैराग यांच्या वतीने व सोपल साहेब समर्थक यांच्या वतीने आज पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार बंधूंचा आम्ही सन्मान करून हार, फेटा, नारळ, श्रीफळ देऊन आम्ही त्यांचं सन्मान करतो व सत्कार करतो व पत्रकार दिनानिमित्त त्यांना आम्ही मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या या लोकशाहीचे जे चार स्तंभ आहेत त्यातला चौथा स्तंभ म्हणून आपण पत्रकार यांच्याकडे पाहतो आणि त्या पत्रकारितेला योग्य न्याय म्हणून आपले वैरागचे सर्व पत्रकार बांधव न्याय देतात व यापुढे ते देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो व माझे दोन शब्द थांबवतो.
दिनानिमित्त पत्रकार बांधवांना पहिल्यांदा शुभेच्छा देतो आणि लोकशाहीचा चौथा खांब असल्यामुळं पत्रकार यांनी निपक्षपातीपणानं बातम्या लावाव्या एवढी सगळ्यांना नम्र विनंती करतो.
आज आर्यन भैया सोपल मित्र मंडळाच्या वतीनं आता जो पत्रकार बांधवांचा सत्कार केलेला आहे त्याबद्दल मी सर्व त्यांच्या पदाधिकाऱ्यांचं सर्व पत्रकार बांधवांच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो.